बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय 3 वचन 21 ते 22 प्रभूचा बाप्तिस्मा यावर चिंतन करत आहे. आचार्य सुब्रमण्यम हे एक उच्चवर्गीय ब्राह्मण आणि खूप श्रीमंत जमीनदार होते. ते खूप दयाळू आणि उदात्त हृदयाचे होते. त्यांना मुले नव्हती आणि अस्पृश्यतेवर त्यांचा विश्वास नसल्यामुळे त्यांनी काही हरिजन मुलांना दत्तक घेतले होते. ती मुलं मोठी होत असताना त्यातील प्रत्येकाने त्यांच्या विरुद्ध बंड केले आणि त्यांचे हृदय तोडून ते निघून गेले. पण ते निराश झाले नाहीत. एके दिवशी त्यांना एका चामर महिलेने सोडून दिलेला एक मुलगा भेटला. त्यांनी त्या चामर जातीच्या मुलाला घरी आणले आणि दत्तक घेतले आणि त्याचे नाव मोहन ठेवले. मोहन एक चांगला, चैतन्यशील आणि देखणा मुलगा बनला. तो आचार्यांवर प्रेम करत होता, ज्याला तो बाप्पो म्हणत असे. मोहन त्यांच्या डोळ्याचे स्नेल बनले. त्यांच्या बाप्पोप्रमाणेच मोहनही दयाळू आणि प्रेमळ होता. म्हणून पाहुणे म्हणायचे, जसा बाप तसा मुलगा. बाप्पो म्हणायचे, तो माझा प्रिय मुलगा आहे, माझे हृदय त्याच्यावर प्रसन्न आहे. बापो मोहनबद्दल जे म्हणायचे म्हणजे तो माझा प्रिय पुत्र आहे, माझे हृदय त्याच्यावर प्रसन्न आहे. ते बाप्तिस्मा घेतल्यानंतर येशू प्रार्थना करत असताना परमेश्वर पित्याने येशूबद्दल वेगळ्या शब्दात म्हटले होते, ते म्हणजे, तू माझा पुत्र आहेस ज्याच्यावर मी प्रेम करतो, तुझ्यावर मी संतुष्ट आहे, असेच होते. परमेश्वराच्या त्या शब्दांचा अर्थ व महत्त्व. तू माझा पुत्र आहेस ज्याच्यावर मी प्रेम करतो, तुझ्यावर मी संतुष्ट आहे, या परमेश्वराच्या शब्दांचा, उद्गारांचा अर्थ व महत्त्व काय आहे ते आपण समजून घेऊया. 1. परमेश्वर त्याच्या प्रिय पुत्र येशूवर त्याच्या प्रेमाचे प्रकटीकरण करतो. आजच्या आधुनिक मानसशास्त्रात आपल्या प्रिय व्यक्तीवर आपले प्रेम व्यक्त करणे हे या संवादात सहभागी असलेल्या दोन व्यक्तींमधील प्रेम अधिक दृढ करण्यासाठी खूप महत्त्वाचे आणि आवश्यक मानले जाते. म्हणजेच जो दुसऱ्याला त्याच्या प्रेमाची खात्री देतो आणि जो त्या प्रेमाचा प्राप्तकर्ता आहे, त्या या दोन व्यक्ती एखाद्या व्यक्तीवर प्रेमाची अशी उघड आणि स्पष्ट खात्री व वक्तोक्ती संबंधित दोन व्यक्तींमधील प्रेम आणि एकतेचे बंधन मजबूत करते.
2. दुसरे म्हणजे जेव्हा परमेश्वराने येशूला सांगितले की तो येशूवर खूप प्रसन्न आहे, तेव्हा येशूला आनंद झाला आणि त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्यावर सोपवलेले काम पार पाडण्यासाठी आवश्यक असलेली सर्व प्रेरणा आणि शक्ती त्याला मिळाली. यामुळे येशूला वधस्तंभाच्या मार्गाचे अनुसरण करण्यास आणि वधस्तंभावर मरण्यास देखील तयार केले. म्हणून येशूला सांगून की तो त्याच्यावर प्रेम करतो आणि तो येशूवर खुश आहे, परमेश्वर जे काही करत होता ते म्हणजे येशूला पॉझिटिव्ह स्ट्रोक्स म्हणजे सकारात्मक बोल देत होता. यावरून हे स्पष्ट होते की कोणताही मानसशास्त्रज्ञ पॉझिटिव्ह स्ट्रोक्स म्हणजे सकारात्मक बोल हे परिभाषित करण्याचा आणि त्यांचे महत्त्व स्पष्ट करण्याचा विचार करू शकण्यापूर्वी 2000 वर्षांपूर्वी परमेश्वराने स्वतः त्याच्या प्रियपुत्र येशूपासून लोकांना सकारात्मक बोल, पॉझिटिव्ह स्ट्रोक देण्यास सुरुवात केली होती. खरोखर जसे मी येशूच्या शब्दांवर माझ्या चिंतनात नेहमीच नमूद करत आलो आहे की परमेश्वर हा जगातील पहिला आणि सर्वोत्तम मानसशास्त्रज्ञ आणि मानसोपचार तज्ज्ञ आहे, हे अगदी तंतोतंत खरे आहे. हे या उदाहरणावरून स्पष्ट होते की परमेश्वराने खूप वर्षापूर्वी येशू ख्रिस्तापासून सुरुवात करून लोकांना पॉझिटिव्ह स्ट्रोक द्यायला सुरुवात केली होती. परमेश्वर पित्याप्रमाणे आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्यांना, आपल्या जवळच्या आणि लोकांना आणि प्रियजनांना आणि आपल्या दैनंदिन जीवनात ज्यांच्याशी आपण संपर्कात येतो त्या सर्व लोकांना आपले प्रेम आणि कृतज्ञता दाखवण्याची आवश्यकता आहे. त्यांच्याबद्दलचे आपले प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त केल्याने त्यांना त्यांच्या जीवनात चमत्कार करण्यासाठी आणि जीवनात त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी आणि त्यांच्या संपर्कात येणाऱ्या लोकांची सेवा करण्यासाठी निश्चितच मोठा आनंद आणि प्रोत्साहन मिळेल. तू माझा पुत्र आहेस, ज्याच्यावर मी प्रेम करतो, तुझ्यावर मी संतुष्ट आहे. त्याच्या स्वर्गीय पित्याने तो त्याचा प्रिय पुत्र आहे, ज्याच्यावर तो खूप संतुष्ट आहे, याची खात्री दिल्यानंतर येशूला परमेश्वराच्या आश्वासनाला प्रेमाने आणि विश्वासाने प्रतिसाद द्यावा लागला. परमेश्वराच्या आश्वासनाला येशूने दिलेल्या प्रतिसादात पुढील गोष्टींचा समावेश होता.
1. येशूला त्याच्या जीवनासाठी परमेश्वराची योजना समजून घ्यावी लागली. येशू त्याच्या आई मरियेच्या गर्भातून त्याच्या जीवनासाठी परमेश्वराच्या योजनेची झेरॉक्स कॉपी घेऊन बाहेर आला नाही. आपल्या सर्वांच्या बाबतीतही असेच आहे. येशूला त्याच्यासाठी परमेश्वराची योजना काय आहे ते समजून घ्यावी लागली आणि त्यासाठी त्याला तासन तास प्रार्थना, ध्यान आणि तपश्चर्येत घालवावे लागले. त्यानंतरच परमेश्वराने त्याला त्याच्या जीवनासाठी त्याची जी योजना तयार केली होती ती प्रकट केली. जेव्हा येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याची त्याच्यासाठीची योजना कळली, तेव्हा तो मग जगाला घोषित करू शकला, प्रभूचा आत्मा माझ्यावर आला आहे, कारण त्याने मला गरिबांना सुवार्ता सांगण्यासाठी अभिषेक केला आहे. त्याने मला कैद्यांना स्वातंत्र्य आणि अंधांना दृष्टी परत मिळावी म्हणून पीडितांना मुक्त करण्यासाठी आणि प्रभूच्या कृपेच्या वर्षाची घोषणा करण्यासाठी पाठवले आहे. लूक 4:18-19. 2. येशूसाठी परमेश्वराची योजना पुढील प्रमाणे होती. अ. गरिबांना सुवार्ता सांगणे, कैद्यांना स्वातंत्र्य घोषित करणे आणि अंधांना दृष्टी परत मिळावी म्हणून पीडितांना मुक्त करणे, प्रभूच्या कृपेच्या वर्षाची घोषणा करणे. येशूप्रमाणे आपल्यालाही प्रार्थना करण्यात, प्रभू शब्दाचे वाचन करण्यात आणि परमेश्वराच्या वचनावर चिंतन करण्यात वेळ घालवण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून परमेश्वराने आपल्यासाठी जे काही योजले आहे ते आपण समजू शकू आणि करू शकू. ब. सर्व लोकांना परमेश्वराच्या राज्याची घोषणा करण्यासाठी येशू म्हणाला, मला इतर शहरांमध्येही परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता सांगितली पाहिजे, कारण म्हणूनच मला पाठवण्यात आले आहे. लूक 4:43. क. परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता घोषित करण्याच्या त्याच्या कामात येशू त्याच्या शिष्यांना सहभागी करतो. येशू त्याच्या शिष्यांना त्याच्या आधी त्या ठिकाणी पाठवतो जिथे तो सुवार्ता सांगण्यासाठी नंतर जाणार होता. यानंतर प्रभूने आणखी 72 जणांची नेमणूक केली आणि त्यांना दोघे दोघे असे करून तो ज्या ज्या गावात आणि ठिकाणी जाणार होता तेथे त्याने त्यांना पाठवले. तिथल्या आजारी लोकांना बरे करा आणि त्यांना सांगा, परमेश्वराचे राज्य तुमच्या जवळ आले आहे, असा त्याने त्यांना संदेश दिला, आदेश दिला. लूक 10 वचन 1 आणि 9. येशूप्रमाणे आपणही आपल्या देखरेखीखाली असलेल्या लोकांना आपण करत असलेल्या चांगल्या कामात सहभागी करून घेतले पाहिजे. आपल्या कामात इतरांना सहभागी करून आपण त्यांना अनेक गोष्टी शिकण्याची संधी देतो, ज्यामुळे भविष्यात त्यांना परमेश्वराची योजना त्यांच्यासाठी पार पाडण्यास मदत होईल.
शिवाय आपल्या सहकाऱ्यांना नियोजनात आणि आपल्यासाठी परमेश्वराची योजना पूर्ण करण्यात सहभागी करून सिनॉडॅलिटीचा आत्मा प्रदर्शित करत आहोत, जो आधुनिक जगात ख्रिस्त सभेसाठी जीवनाचा अविभाज्य मार्ग बनला पाहिजे. एकमेकांवर प्रेम करणे आणि एकत्र काम करणे ही सिनॉडॅलिटीची भावना आहे आणि भूमिका आहे, जी चर्चला अधिक फलदायी आणि आकर्षक बनवेल आणि जे लोक काही कारणास्तव चर्चचा भाग नाहीत किंवा चर्चपासून दूर गेले आहेत त्यांना ख्रिस्त सभेकडे आकर्षित करेल. परमेश्वराच्या राज्याबद्दलच्या प्रचाराची सार्वत्रिक व्याप्ती. ड. येशूने आपल्या शिष्यांना आश्वासन दिले की पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला शक्ती मिळेल आणि तुम्ही जेरुसलेममध्ये, सर्व यहुदिया आणि शोमरोनमध्ये आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षीदार व्हाल. प्रेषितांची कृत्ये अध्याय 1 वचन 8. यावरून हे स्पष्ट होते की परमेश्वराच्या राज्याबद्दल येशूचा संदेश केवळ इस्रायलपुरता मर्यादित नव्हता, तर तो संपूर्ण जगाच्या लोकसंख्येसाठी होता. येशूने सुचवल्याप्रमाणे आपण केवळ स्थानिक समुदायातच परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता पसरवण्याचा विचार केला पाहिजे असे नाही, तर जगाच्या विविध कोपऱ्यात जाऊन सुवार्ता सांगणे किंवा इंटरनेट आणि विविध डिजिटल माध्यमांचा वापर करून शक्य तितक्या लोकांना सुवार्ता सांगण्यासाठी आपल्या प्रतिभेचा वापर करणे, अशा विविध मार्गांनी येशू ख्रिस्ताच्या सुवार्तेचा प्रचार करण्याची व्याप्ती आपण वाढवली पाहिजे. परमेश्वराच्या राज्याबद्दल व्हिडिओ किंवा चित्रपट तयार करून ते इंटरनेटवर अपलोड करून हे साध्य करता येते, जेणेकरून जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातील लोकांना ते पाहता येतील. आपण ज्या लोकांना येशूने स्पर्श केला आहे त्यांच्या साक्षी रेकॉर्ड करू शकतो आणि त्या जगातील लोकांना पाठवू शकतो, किंवा इंटरनेटवर प्रसारित होणाऱ्या लोकांच्या हृदयस्पर्शी साक्षी निवडून आपल्या संपर्कात येणाऱ्या सर्व लोकांना पाठवू शकतो, जेणेकरून बरेच लोकांवर त्याचा प्रभाव पडेल. अलीकडेच मी एका 7 वर्षाच्या मुलीची तिच्या अंधत्वामुळे एकटी आणि एकाकी पडल्यानंतर तिच्या विश्वासाच्या प्रवासाबद्दलची साक्ष ऐकली. तिच्या साक्षीने मला खूप प्रभावित केले आणि मला खात्री आहे की तिने जगभरातील लाखो लोकांच्या हृदयाला स्पर्श केला असेल. कोण जाणे, एक दिवस तुमची साक्षही जगभरातील लाखो लोकांच्या मनावर आणि हृदयावर असाच परिणाम करेल.
ई. परमेश्वराची त्याच्या जीवनासाठी असलेल्या योजनेला समजून घेतल्यानंतर येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याची योजना पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागले, दुःख सहन करावे लागले, ज्यामध्ये क्रूस कॅल्वरीकडे वाहून नेणे आणि शेवटी मानवजातीच्या तारणासाठी क्रुसावर मरणे यांचा समावेश होता. येशूप्रमाणेच आपल्यालाही परमेश्वराच्या आपल्यासाठी असलेल्या योजनेची पूर्तता करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील आणि ते करताना आपल्याला कठोर परिश्रम करण्यास, अडचणींना तोंड देण्यासाठी आणि अनेक प्रकारचे त्याग करायला तयार असले पाहिजे. अगदी मरण्यासाठी सुद्धा देखील आपण तयार असले पाहिजे. त्याच्या दुःख सहन, मृत्यू आणि पुनरुत्थानाद्वारे येशू पृथ्वीवर परमेश्वराचे राज्य पूर्णपणे स्थापित करून स्वर्गाच्या राज्याची अंतिम पूर्तता करेल. प्रकटीकरण अध्याय 11 वचन 15 आपल्याला सांगितले आहे की सातव्या परमेश्वर दूताने आपला कर्णा वाजवला आणि स्वर्गात मोठ्याने आवाज झाले, जे म्हणाले, जगाचे राज्य आपल्या प्रभूचे आणि त्याच्या मशियाचे राज्य झाले आहे आणि तो सदा सर्व काळ राज्य करील. प्रकटीकरण 11:15. अशा प्रकारे स्वर्गाच्या राज्याची अंतिम पूर्तता होते, म्हणजे परमेश्वराचे राज्य पृथ्वीवर संपूर्णपणे स्थापित होते. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आणि हे चिंतन शांतपणे पाहिले, ऐकले, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. तुम्हाला जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मला काही सांगायचं असेल या व्हिडिओबद्दल, तर माझा व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 याच्यावर मला मोकळ्या मनाने लिहा किंवा बोला. हे मनन तुम्ही तुमच्या सर्व नातेवाईकांना, मित्रांना आणि इतर कॉन्टॅक्ट्सना पाठवा. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. त्यामध्ये मी अनेक व्हिडिओ अपलोड करत असतो. माझ्या ह्या व्हिडिओ चॅनलला कृपया सबस्क्राईब, पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना सुद्धा ह्या चॅनलला पुरस्कृत करायला विनंती करा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला विद्यार्थ्यांच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्र आयोजित करण्यासाठी आमंत्रित करू शकतात. त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करण्याचा विचार करू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्तीही माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत, व्हिडिओ पाहत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत, त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न आणि सर्व काही योजना तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन.